नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मटकेवाल्यांना रेड्डी साहेबांनी दिला झटका. पंचावन्न जणांविरुद्ध एकाच वेळेस कारवाई करत पाच लाख शहाऐंशी हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. अहमदपूर शहरात विविध ठिकाणी सुरू असलेल्या मटक्याच्या बुक्कीवर छापा मारून एकाच वेळी पंचावन्न जणांविरुद्ध कारवाई करत पाच लाख शहाऐंशी हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही धडक कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक बी रामचंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली आहे. या धडक कार्यवाहीने सहाय्यक पोलीस अधीक्षक निकेतन कदम यांनी गुटख्यावर केलेल्या धडक कारवाईची आठवण करून दिली आहे. गुटखा, मटका यानंतर वाळू माफियांनाही रेड्डीसाहेब लावणार का चटका, अशी चर्चाही जनतेतून होत आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक रेड्डीसाहेब यांच्या आजच्या धडक कारवाईने अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. शहरात विविध ठिकाणी छापेमारी करून पंचावन्न मटका बुक्कीवर कारवाई करण्यात आली आहे. सतरा जण फरार आहेत. सर्व आरोपीविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर वाळू माफिया हे पोलिसांच्या रडारवर असणार का, असा प्रश्नही दबक्या आवाजाने विचारला जात आहे.